नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजेच ज्यांचं वय 65 वर्ष किंवा 65 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे वयोश्री योजना 2024 ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत, यासाठी कोण कोण ज्येष्ठ नागरिक पात्र राहतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी भेटून जाईल. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यातर्फे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस सोमवारी दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे व वय 65 वर्षाच्या वर आहे यांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी व मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. यासाठी शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये एक रकमी भेटणार आहेत. पात्र लाभार्थीमध्ये 30% जागा या ज्येष्ठ महिलासाठी असतील आणि यासाठी कागदपत्रे आधार कार्ड, मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, 2 फोटो अशा पद्धतीनं मित्रांनो ही महाराष्ट्र शासनातर्फे वयोश्री ज्येष्ठ नागरिकासाठी वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे.